गणेश विसर्जन विरह आणि भक्तीचं अनोखं नातं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात, तेव्हा वातावरण आनंद, भक्ती आणि उत्साहाने भरून जातं. पण विसर्जनाच्या वेळी मात्र प्रत्येक भक्ताच्या डोळ्यात आसवांचा सागर असतो. हा विरह म्हणजे केवळ एक मूर्तीचा निरोप नाही, तर त्या बाप्पासोबत जोडलेलं नातं, आपुलकी आणि भक्तीचं दर्शन आहे. विसर्जन म्हणजे शेवट नव्हे, तर नव्या सुरुवातीचं वचन आहे. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. समुद्राच्या अथांग लाटांमध्ये बाप्पांचं विसर्जन करताना भक्त मनोमन एकच प्रार्थना करतात, बाप्पा, आमच्या घरात पुन्हा आनंद, सुख आणि शांती घेऊन या. विसर्जनाचा हा क्षण म्हणजे विरहाची वेदना आणि भक्तीचा आनंद या दोन भावनांचा अद्भुत संगम आहे. गणेश विसर्जन आपल्याला शिकवतो, कुठल्याही नात्यात विरह असतोच, पण खरी भक्ती तीच जी पुन्हा भेटण्याची आशा ठेवते. म्हणूनच आपण दरवर्षी म्हणतो, Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या.